Pimpri Chinchwad शहरातील मोरवाडी कोर्टच्या मागे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीयल वेस्टचा साठा होता, ज्यामध्ये रबर, कापड असेल त्याचबरोबर केमिकलचा कचरा त्या ठिकाणी साठवण्यात आला होता, ज्याला आज दुपारी पावणे एकच्या सुमारास भीषण आग लागली, ज्यामध्ये संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धूर पसरलाय. सुदैवाने जिथे आग लागली त्या परिसरामध्ये जवळपास लोकवस्ती नाही, त्यामुळे अद्यापही या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मोठ्या प्रमाणात Pimpri Chinchwad शहरातील अग्निशामक दल त्याचबरोबर पोलीस प्रशासन या ठिकाणी तैनात असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. एकूण दहा अग्निशामक बंब त्याचबरोबर तीन ते चार अँब्युलन्स घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पोलीस प्रशासन असेल त्याचबरोबर महानगरपालिका प्रशासन त्यांच्याकडून घटनास्थळावर जमा झालेल्या नागरिकांना सुरक्षित अंतरावर जाण्याची विनंती करण्यात आली आहे. आग कशामुळे लागली याचे अद्यापही स्पष्टीकरण आले नसून युद्ध पातळीवर ही आग विझवण्याचं काम सुरू आहे. अग्निशामक दलाच्या बंबाकडून पाणी मारूनही आग विझत नाहीये. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घटनास्थळावरून या घटनेचा आढावा घेतलाय, पाहुयात.
Pimpri Chinchwad शहरातील मोरवाडी कोर्टच्या मागे जे आहे भीषण आग लागलेली आहे. आपण आता त्याच ठिकाणी आहोत. या मागचा जर माझा हा सगळा परिसर पाहिला तर ही हे तेच ठिकाणी ज्या ठिकाणी ही भीषण आग लागलेली आहे. इंडस्ट्रियल वेस्ट जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याचा साठा होता. दुपारच्या वेळेला अगदीच आत्ताच्या अर्धा तासापूर्वी जे आहे या ठिकाणी आग लागलेली आहे. आग कशामुळे लागली याचं स्पष्टीकरण अद्यापही झालेलं नाही. याची माहिती अजून मिळालेली नाही की आग कशामुळे लागली. पण निश्चितच जर आपण हा सगळा परिसर पाहिला तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आग होती. अग्निशमक दलाचे अधिकारी जे असतील ते या ठिकाणी आलेले आहेत, ते तैनात झालेले आहेत आणि थोड्याफार काही प्रमाणात जे आहे आपण पाहू शकतो आता आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. अद्यापही जे आहे स्पष्ट झालेलं नाही आग कशामुळे लागली आहे. पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर थोडे पंधरा वीस मिनिटापूर्वी जे आहे या ठिकाणी एक तीन ते चार अग्निशमक दलाचे बंब आले होते. आता जर आपण पाहिलं तर संपूर्ण Pimpri Chinchwad शहरातील मोशी असेल, पिंपरी असेल, या ठिकाणचे अग्निशमक दलाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात सात ते आठ अग्निशमक दलाचे जे आहे ते बंब या ठिकाणी आलेले आहेत. युद्ध पातळीवर जे आहे मोठ्या प्रमाणात ही आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. आपण जर हा सगळा परिसर पाहिला या ठिकाणी अग्निशमक दलाचे अधिकारी आहेत, ते युद्ध पातळीवर काम सुरू करतात. ही आग इतकी भीषण आहे की या ठिकाणचे नागरिक आहे त्यांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे.
हा जो संपूर्ण जर परिसर आपण पाहिला तर या ठिकाणी मोरवाडी कोर्ट आहे, त्याच्या मागे जे आहे अजमेरापासून अगदी एक किलोमीटरच्या अंतरावर जे आहे हा सगळा परिसर आहे. आपल्यावरच्या कॅमेऱ्यात पाहू शकता की कशा पद्धतीने जे आहे या ठिकाणी अग्निशमक दलाचे अधिकारी या ठिकाणी ही आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर करत आहे. पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर महानगरपालिका असेल, त्यांच्याकडून नागरिकांना सुरक्षित जागे जे आहे ते जाण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. हा जर मागचा परिसर पाहिला तर या ठिकाणी जर तुम्ही हवेत बघत असाल तर उंच जे आहे या आगीच्या धुराचे लोट उंच उंचावलेल्या हवेत आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास चाळीस मिनिटं झाले तरी या आगीवर अद्यापही नियंत्रण आलेलं आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
तक्रार असा केला होता की इथं असं असं स्क्रॅपचं चालू आहे, हे कधी पण काही होऊ शकतं. हर दिवशी सकाळी यांनी आग लावायची, दूर यायचे, आम्ही धुरामुळे कंप्लेंट केला, ऍक्शन काही घेतलेला नाहीये.
साधारण घटना कधी घडली होती? तुम्ही देखील घरात होता त्यावेळेस जेव्हा ही आग लागली, नेमकं काय घडलं होतं?
नाही नाही, आम्ही तेव्हा आग लावून धूर वरपर्यंत तेव्हा आम्हाला माहिती पडलं आणि फाट झाला होता, फाड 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 म्हणून तेव्हा आम्ही घरच्या बाहेर आलो.
आजी काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही सगळ्यांनी देखील याआधी अनेक वेळा या ठिकाणी कंप्लेंट केली पालिकेकडे, ही आग आता लागलेली आहे, मोठ्या प्रमाणात जे आहे धूर पसरलेला आहे, नेमकं काय म्हणणं आहे?
त्रास होतो आम्हाला या गोष्टीचा, खूप त्रास होतो.
आणि इथे सगळं सिनियर सिटीजन आहे साहेब.
आलं का लक्षात? रोजच सुद्धा ते हवेनी हवेनी कसली ती काळी धूळ अशी येते सगळी, नाकाची अशी आगाग होती आमच्या, माहितीये का? इतका त्रास होतो आम्हाला त्या गोष्टीचा. सांगून सुद्धा ती लोक ऐकत नाही.
साधारण किती वर्ष झाले या ठिकाणी या जागेमध्ये कचरा?
आम्हाला येऊन चाळीस वर्ष झालेत,
नाही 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 या ही जी जागा होती या ठिकाणी कचरा टाकून किती वर्ष झाले?
वीस वीस एक वर्ष झाले असतील, पंधरा पंधरा ते वीस वर्ष झाले,
तुमचं काय म्हणणं आहे ताई?
नाही, ते जे जे- हे लोक जे म्हणतात ते बरोबर आहे.
पंधरा ते वीस वर्ष.
म्हणजे बऱ्याच काही केमिकल असू दे, प्लास्टिक असू दे, सगळं डेंजर आहे. ते प्लास्टिकचे भरपूर कचरा पडत होते. जे लोक वॉकिंगला पण येत होते त्यांनाही त्रास होत होतो. कंप्लेंट करून सुद्धा काही ऍक्शन झालं नाहीये.
दादा काय सांगाल या ठिकाणी तुम्ही जसं म्हणताय की अवैधरित्या या ठिकाणी जे आहे स्क्रॅप डंप करण्यात आला होता, आता काय म्हणणं आहे तुमचं?
ते समोर सगळं जंगल होतं, ठीक आहे, ते जंगल हळूहळू काढलं, प्रायव्हेटली डम्पिंग करायला सुरुवात केली.
हा,
आधी पाच दहा फूट होतं, तर पाच दहा फुटाच्या आता एकरमध्ये हा सगळा प्लास्टिक कचरा पडलाय. महानगरपालिकेला बऱ्याच वेळा कंप्लेंट करून सुद्धा कुणी बघायला सुद्धा आलं नाही की बाबा काय चाललंय. महानगरपालिकेचं सेंटर आहे, सिटी सेंटर आहे, सिटी सेंटरमध्ये हा एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा पडलाय प्लास्टिकचा, कधी लक्ष दिलं नाही. आणि ज्या गोष्टीची भीती, हो येस येस ज्या गोष्टीची भीती होती ती शेवटी आज झालेली आहे.
तुम्हाला कल्पना होती की भविष्यात ह्याचा त्रास होऊ शकतो, आग लागू शकते या ठिकाणी?
नशीब आमचं चांगलं आहे की आज वाऱ्याचा रोख ह्या साईडला नाहीये, नाहीतर आज सगळा परिसर आम्हाला खाली करावा लागला असता. आज किती लोकांना त्रास झाला असता विचार करा याचा.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या मोरवाडी भागामध्ये जे काही स्क्रॅप आणि रबर पार्ट्स होते तिथं ते डंप केलेले होते इंडस्ट्रीजमधून काही लोकांनी, त्या ठिकाणी आग लागलेली आहे. आणि आता P C M सीच्या नऊ बजाज, टाटा आणि पी एम आर डीच्या असे एकूण तेरा वाहनांनी पाणी मारून आग विझवण्याचं काम चालू आहे. प्राथमिक तर आता बाहेरच्या बाजूला दिसते की काही रबर पार्ट्स आहेत, रबर प्लास्टिक्सचे काही पार्ट आहे, त्याला आग लागलेली दिसून येते.
सर, अशा घटना वारंवार होतात. काय नेमकं महानगरपालिका काय आग झाली?
ऑडिट कशा संदर्भात?
आग लागते कारण की म- चिखलीला देखील मोठी आग लागली होती, त्यामध्ये आठ दहा लोक गेले.
नाही, ऑडिटचं काम चालू आहे, आता सर्वे चालू आहे आणि त्यांना नोटीस वगैरे आपण दिलेले आहेत ऑलरेडी. नोटीस देऊन त्यांच्याकडून फायर कंप्लायन्स करून घेण्याचंही काम चालू आहे.
त्यात मोठं नुकसान झालेलं आहे.
त्याच्याबद्दल मला सांगता येणार नाही. आम्ही फायर ब्रिगेडचं आग विझवण्याचं काम करतो, त्यामुळे ते इलिगल वगैरे ह्या गोष्टी नंतर त्या पाहता येतील कोणी टाकले काय ते. आता त्या प्राथमिक आग विझवणं हे प्रायोरिटीज.